अकोला रेल्वे स्टेशन परिसरात पावसामुळे झाडाची फांदी तुटल्याने साठहून अधिक बगळ्यांची पिल्ले आणि मोठे बगळे खाली कोसळले. यावेळी वन्यजीव सेवेसाठी ओळखले जाणारे बाळ काळणे आणि नागरिकांच्या तत्परतेने त्यांचे प्राण वाचवण्यात यश आले. अकोल्यातल्या रेल्वे स्टेशन परिसरात आज सकाळी अचानकपणे एक निसर्ग नाट्य घडलं. हवामानातील अचानक बदलामुळे स्टेशन परिसरातील निंबाच्या झाडाची एक मोठी फांदी तुटली आणि तिच्यावर राहत असलेले जवळपास साठ बगळ्यांची पिल्लं आणि प्रौढ बगळे थेट जमिनीवर कोसळले. ही धक्कादायक घटना पाहून परिसरातील नागरिक आणि ऑटो चालकांनी तात्काळ बाळ काळणे यांना माहिती दिली. बाळ काळणे हे मानद वन्यजीव रक्षक म्हणून परिचित असून त्यांनी कोणतीही वेळ न दडवता घटनास्थळी धाव घेतली. घाबरलेली आणि चोच मारणारी ही बगळ्यांची पिल्लं त्यांनी स्वतःच्या हाताने गोळा करून सुरक्षितपणे पृष्ठांच्या खोक्यामध्ये ठेवली. त्यांना मदतीसाठी अरविंद पाटोळे, लालशाह गजभिये, जब्बार शेख यांसारख्या नागरिकांनीही महत्त्वाची मदत केली. या प्राणरक्षक मोहिमेत वनरक्षक शेखर गाढवल, यशपाल इंगोले, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघा वानखडे यांचा सहभाग होता. सर्व बगळ्यांना योग्य देखरेखीखाली वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. बाळ काळणे यांच्या वेळीच झालेल्या हस्तक्षेपामुळे प्रत्येक पक्षाचे प्राण वाचले. त्यांचे सहाय्यक वनरक्षक नम्रता राळे, आर एफ ओ विश्वास थोरात आणि वनपाल गजानन गायकवाड यांनी विशेष कौतुक केले. अशा प्रसंगातून आपल्याला पुन्हा एकदा निसर्गाशी संवेदनशीलतेने वागण्याची प्रेरणा मिळते.